नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. डांबर मार्गावर मुरूम टाकून थुकपालीस, सौंदड जिल्हा परिषद क्षेत्रातील रस्त्यांची दयनीय अवस्था. सौंदड जिल्हा परिषद क्षेत्राचे सदस्य कोण, पती की पत्नी? जनमानसात संभ्रम, पतीच करतोय हुशारकी. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणारे सौंदड जिल्हा परिषद क्षेत्रातील अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झाल्याचे सध्या चित्र आहे. याबद्दल अनेक वेळ आम्ही बातम्या प्रकाशित करून देखील स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी दुर्लक्ष केल्याचे चित्र आहे. आपण फोटो आणि व्हिडिओमध्ये पाहू शकता, रस्त्याने चालणाऱ्या नागरिकांना किती त्रास सहन करावा लागत आहे. चक्क रस्ता सोडून रस्त्याच्या कडेने शाळकरी विद्यार्थी चालताना आपल्याला दिसत आहेत. काही नागरिकांनी सांगितले की या मार्गाने जाणारे शाळकरी विद्यार्थी अनेक वेळ या ठिकाणी पडले आहेत. हे दृश्य आहे सौंदड गावातील जिल्हा परिषदच्या नागरी शाळेजवळील. या मार्गाने रोज शेकडो नागरिक प्रवास करतात, तर स्थानिक यांना देखील या मार्गाचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाल्यांची निर्मिती करण्यात आली नसल्याने पावसाचे तसेच परिसरातील सांडपाणी मुख्य मार्गावर येते आणि तो पाणी ओलांडत नागरिकांना रस्ता पार करावा लागत आहे.
आमचा रस्ता खराब आहे, आमच्या घराजवळून हा रस्ता सुधरावा का नाही?
अजी शाळेच्या विद्यार्थ्यांना किती त्रास आहे. हा नाली पहा जवळपासच. हां, पुन्हा असे कितीतरी येते ऑटो वगैरे या नालीत जाऊन फसून राहिले.
बरोबर.
हां, कित्येकदा शाळेचे विद्यार्थी सुद्धा आणि जाता येता लोक का म्हणतात आम्हाला, तुम्ही मुरुम काऊन नाही टाकत?
आता इथे त्या दिवशी मी फोटो काढली, बातमी टाकली, त्याच्यानंतर मुरुम टाकले, काय सांगाल?
हा हा मुरुम टाकला, मागे मुरुम टाकला तर तसंच झाला. काही अर्थच नाही झाला ना की मुरुम टाकण्यामध्ये.
त्याची अशी त्या रस्त्याची पोझिशन आहे का त्या ठिकाणून शाळेचे पोरा लाईनीत जातात आणि ते गड्डा पडल्या, त्याचं पाणी ते त्या पोरी पडल्या, जावायला जमत नाही, समजलं का? आणि तो पूर्ण ड्रेस त्याचा खराब होते, चिखल आहेत ना त्याच्यात जो गड्डा आहे, गड्ड्यातलं पाणी त्याच्या अंगावर जाते, समजलं का? ना सरपंचालाही म्हणलं एक दोन वेळ ना त्या जिल्हा परिषद सदस्याला, ते म्हणते हा रोड गेलाच आहे म्हणते बनवासाठी.
सौंदड जिल्हा परिषद क्षेत्राचे जीप सदस्य निशाताई तोडासे या आहेत. 2023मध्ये सौंदड रेल्वे स्थानककडे जाणाऱ्या मार्गाची दयनीय अवस्था असल्यामुळे आम्ही त्यांना विचारणा केली असता सदर मार्गाचे काम मंजूर झाले आहेत असे त्यांनी उत्तर दिलं होतं. तर गावातील अन्य मार्गाच्या दयनीय अवस्थेबाबत देखील त्यांनी सकारात्मक उत्तर दिले होते. परंतु या गोष्टीला आता तब्बल एक वर्ष लोटले आहे, मात्र या रस्त्याची आजही दुरुस्ती वा नवनिर्माण कार्य करण्यात आले नाही. त्यामुळे रस्त्याने चालताना नागरिकांना मार्ग शोधत चालावा लागतो. नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी Maharashtra Kesari Newsने सौंदड येथील जिल्हा परिषदच्या मुख्य मार्गाची दयनीय अवस्था, सौंदड जिल्हा परिषद क्षेत्रातील अनेक विकास कामे दुर्लक्षित या मथळ्याखाली एक वृत्त प्रकाशित केले असता जिल्हा परिषद सदस्य निशा तोडासे यांचे पती शुभम जनबंधू हे व्हॉट्सअप ग्रुपवर आक्रमक झाले असून तब्बल 2 ते 3 तास आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पत्रकारावर दबाव टाकण्याचा प्रयत्न जिप क्षेत्र सौंदड या व्हॉट्सअप ग्रुपवर करीत होते. सौंदड जिल्हा परिषद क्षेत्रातील रस्त्यांची दयनीय अवस्था असल्याबाबत बातम्या प्रकाशित केल्यास खोटे ॲट्रॉसिटी सारख्या गंभीर गुन्ह्यात फसवण्याचा त्यांनी जणू न बोलता इशाराच दिला आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर बातमीची लिंक टाकताच शुभम जनबंधू व त्यांचे कार्यकर्ते बातमीला सोडून पत्रकाराच्या वैयक्तिक जीवनावर प्रकाश टाकायला सुरुवात करतात. एकंदरीत पत्रकाराला ब्लॅकमेल करण्याचा हा प्रयत्न सौंदड जिल्हा परिषदचे सदस्य निशा तोडासे यांचे पती शुभम जनबंधू यांच्याकडून केला जात आहे. त्यामुळे सौंदड क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य पती आहे की पत्नी असा संभ्रम जनमानसाला पडला आहे. लोकचर्चा आहे की ग्रामपंचायत सौंदड येथे सदस्य पदावर असलेले शुभम जनबंधू हे जिल्हा परिषद सौंदड क्षेत्रात ठेकेदारीचे काम करतात. मात्र याबाबत आम्ही कुठलाही दावा करत नाही. विशेष म्हणजे ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आपण अनेक वेळ पाहिलं आणि ऐकलं की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कुणी बोलल्यास ईडी आणि सीबीआयची कारवाई केली जाते. तसाच प्रकार आता गोंदिया जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे पत्रकारांनी विरोधात बातम्या लावल्या तर खबरदार असा इशारा त्यांनी दिला आहे आणि यासाठी ते कुठल्याही थराला जाण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही, हेही तितकंच सत्य आहे. परंतु सौंदड जिल्हा परिषद क्षेत्रातील रस्त्यांची दुरावस्था झाली असल्याने मार्गाने चालणाऱ्या नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. याचे निराकरण कोण करणार हा चिंतेचा विषय बनला आहे. यात सौंदड ते पळसगाव मार्ग, सौंदड ते फुटाळा मार्ग, सौंदड येथील रेल्वे स्थानकाकडे जाणारे मार्ग, सौंदड येथील हिरबाजी स्टेडियमकडे जाणारे मार्ग, सौंदड ते परसोडी गावाकडे जाणारे मार्ग, सौंदड ते पिपरी गावाकडे जाणारे मार्ग संपूर्ण फुटलेल्या अवस्थेत आहेत. तर सौंदड येथील नागरी शाळेजवळील संपूर्ण मार्ग फुटलेल्या अवस्थेत आहेत. वृत्त प्रकाशित झाल्यानंतर या ठिकाणी मुरूम टाकून थूकपालीस करून खड्डे बुजवण्याचे काम करण्यात आले आहे. तसेच राष्ट्रीय महामार्गावर गेले अनेक वर्षेपासून उड्डाण पुलाचे नवनिर्माण कार्य सुरू आहे. सदर मार्गाचे काम रखडले असून वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. सर्व चित्र जिल्हा परिषद क्षेत्र सौंदड येथील आहेत.
ये सड़कों की वजह से बहुत तकलीफ हो रही है। एक आध दिन कोई मर जाएगा तो लेने के देने।
आम्हाला निघण्याची बडी मुश्किल आहे, येण्यासाठी त्रास होऊन राहिला खूपच.
ह्या रोडची तेवढी त्रास आहे का सांगू नको. चालू नाही शकत ना. पोरा बारा शाळेचे आहेत, ते पडतात, काही ॲक्सिडेंट होते. हां, नाही, ह्या एवढे गड्डे गुड्डे आहेत.
कुठला रस्ता आहे हा?
हा आपला जिल्हा परिषद हा रोड आहे.
जिल्हा परिषद रोड आहे?
हां.
आणि नाही, कुठला आहे म्हणलं, कोणता मार्ग आहे?
हा मार्ग लालगुदाम.
रेल्वे स्टेशनकडे जाणार रस्ता.
रेल्वे आहे ना, लालगुदामही आहे, सरकारी आहे.
किती वर्षापासून खराब आहे?
हा झाला 10 वर्षापासून खराब आहे. त्यात अजून कामधंदा काहीच नाही होऊन राहिलं रोडाचं.